रोज आत्महत्या करतोय तरी सरकार अध्यक्ष महोदय पुढे जाऊन समिती भीमिती जाऊ द्या काय समितीने म्हणून कृषी मंत्री शेतकऱ्याला भिकारी म्हणतात अध्यक्ष महोदय बैल नाही म्हणून स्वतःला झुंकून घेतो ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्ष महोदय शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या शब्दामध्ये कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त आत्महत्या आत्महत्या शेतकऱ्यांचं रोज शेतकरी करतोय अध्यक्ष महोदय मी स्थगड निला त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात अध्यक्ष महोदय रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी माफी दिली जात नाही परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही ना त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालंय कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात अध्यक्ष महोदय हा हे हा राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या होत असतील तर हे भूषणाव ऐका शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही अध्यक्ष पावणे चार हजार रुपये आणि सोयाबीन खरेदी केला गेला साडेपाच हजाराच्या वर कापसाला भाव मिळाला नाही ज्यावेळेस पीक निघत त्यावेळेस ते सगळं त्यांचे भाव पाडले जातात आम्ही दीड पट देऊ पण आज जे खर्च सुद्धा म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो स्थगन दिलाय हा अत्यंत गंभीर विषय शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करताय सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची आली तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत असतील तर राज्य कुणासाठी चाललंय हे कुणा सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय आणि म्हणून मला गांधी विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी अपात्र केले एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे हो अध्यक्ष महोदय या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला माहित हो आहे अध्यक्ष महोदय आपण सगळं जाणकार आहात विदर्भातील अमरावती अकोला यवतमाळ बुलटाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट या साडेसात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला शेतकऱ्यांची दिशाभूल केली त्यांना सांगितलं तुमचा सात बारा कोरा करू कर्जातून मुक्त करू आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे की आमच्याकडे पैसे नाही सरकारची तिजोरी खाली आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्यांचा कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का शक्ती मार्गाला धनक्यामध्ये वीस हजार कोटी रुपये देऊ शकता मग शेतकऱ्यांना एक लाख कोटीचा तुम्ही बांधू शकता तर मग शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाहीत जोपर्यंत ही जो या चर्चा सुरू म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका समिती भीमिती जाऊ द्या काय समितीने म्हणून आहे आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत अभयम गारपिटीच्या पैसे दिले नाही मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्याला शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकार अध्यक्ष महोदय हे पुढे जाऊया आता आणि म्हणून ही चर्चा आम्हाला आम्ही नोटीस दिली आम्हाला चर्चा होऊ द्या त्याला औचित्याचे मुद्दे